सक्त वसुली संचालनालयाने ईडी वसई विरारमधील वास्तुविशारद, आर्किटेक्ट आणि पालिका अभियंत्यांच्या निवासस्थानी छापे टाकले असून मंगळवारी सकाळपासून ही कारवाई सुरू झाली. नालासोपारामधील एक्केचाळीस अनधिकृत इमारत प्रकरणात पालिकेचे माजी नगररचना संचालक वाय एस रेड्डी यांच्यावरील कारवाईत मिळालेल्या माहितीनंतर हे छापे टाकण्यात आले. वसई आणि मुंबईतील बारा ठिकाणी ही कारवाई सुरू आहे. या कारवाईमुळे वसई विरारमध्ये एकच खळबळ उडाली आहे. सक्त वसुली संचालनालयाने ईडीने चौदा मे रोजी वसई विरार महापालिकेचे माजी नगररचना संचालक वाय एस रेड्डी यांच्या हैदराबाद येथील निवासस्थानासह वसई विरारमधील तेरा ठिकाणी छापे टाकले होते. यावेळी रेड्डी यांच्या घरातून बत्तीस कोटी रुपयांचे सोने आणि रोकड जप्त केली होती. रेड्डी यांच्याकडे बेहिशोबी मालमत्ता नेमकी आली कुठून, त्याचा ईडी तपास करीत होती. त्या माहितीच्या अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली. सक्त वसुली ईडीने सोमवारी अचानक या प्रकरणाशी संबंधित वास्तुविशारद आणि नगररचना टाउन प्लॅनिंग विभागातील अभियंत्यांच्या घरी छापे टाकले. वसई आणि मुंबईतील बारा ठिकाणी ही कारवाई सुरू आहे. या कारवाईचा अधिकृत तपशील अद्याप ईडीकडून जाहीर करण्यात आलेला नाही. इमारतींना परवानगी देण्यासाठी वास्तुविशारदांच्या माध्यमातून आर्थिक व्यवहार केला जात असल्याचा आरोप आहे. रोख रकमेऐवजी सोन्याच्या माध्यमातून व्यवहार करण्यात आल्याची चर्चा आहे. रेड्डी यांच्यावरील कारवाईनंतर अनेक वास्तुविशारद परदेशात निघून गेले होते, मात्र प्रकरण निवळल्याचं समजून ते परतले आहेत. The police news bureau, Nalasopara.